शेतकरी महिलेचे दागिने परत करणाऱ्या रिक्षा चालकाच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न मिटलाय. त्याला कारणही रिक्षा चालकाचा प्रामाणिक स्वभाव कामाला आलाय. 4 दिवसांपूर्वी एक महिला प्रवासी रिक्षात एक बॅग विसरली होती. त्यात तब्बल तिचे 10 तोळे सोनं आणि काही रोख रक्कम होती. ही बाब वसीम शेख यांच्या लक्षात आली. त्यांनी ताबडतोब संबंधित महिला प्रवासीला शोधून तिची बॅग परत केली होती. प्रामाणिक रिक्षावाल्याच्या प्रामाणिकपणाची शाळेनं घेतली दखल. दोन्ही मुलांना 10वीपर्यंत 50% फी मध्ये सवलत, तर या वर्षीची फी केली माफ. देहुगाव येथील साकोरे शिक्षण संस्थेचे जगद्गुरू इंग्लिश मीडियम स्कूल असे या शाळेचे नाव आहे. वासिम शेख हा रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहे. स्वतःसारखे दिवस मुलांच्या नशिबात येऊ नयेत म्हणून त्यानं मुलांना इंग्लिश मीडियमच्या शाळेत घातलंय, परंतु गरीब परिस्थितीमुळे तो फी भरू शकला नाही. परिणामी त्यांना शाळेतून घरी बसवण्यात आलं होतं. मागील 3-4 दिवसापूर्वी एक शेतकरी महिला वसीमच्या रिक्षात बसली आणि देहू रोड रेल्वे स्टेशन जवळ उतरली. काही वेळानं तिच्या लक्षात आलं की 10 तोळे सोनं आणि काही रोख रक्कम असलेली बॅग रिक्षात विसरली आहे. ती महिला गर्भगळीत झाली, धाय मोकलून रडू लागली. इकडे तिकडे ती धावत त्या रिक्षावाल्याला शोधू लागली. काही तरुणही तिच्या मदतीला धावले. थोड्याच वेळात तो रिक्षावाला त्या महिलेला शोधत आला आणि आपल्या हातात असलेली 10 तोळे सोने आणि काही रोख रक्कम असलेली बॅग काही लोकांच्या साक्षीनं त्या महिलेस परत केली. त्यानंतर त्या महिलेला आनंदाश्रू आवरता आले नाही. NTV मराठीची बातमी पाहून शिक्षण संस्थेनं निर्णय घेतला. वसीम हा एकदम गरीब, दुसऱ्याची रिक्षा शिपवर घेऊन चालवणारा, तो ते सोनं घेऊन पसार होऊ शकत होता. स्वतःची रिक्षा घेतली असती, काही दिवस हाऊस मौस देखील केली असती. मात्र वसीमच्या मनात चुकूनही हा विचार आला नाही, कारण तो जगद्गुरु संत तुकोबा रायांच्या जन्मभूमीत राहतो. वसीमच्या या इमानदारीची दखल सर्व वृत्तवाहिन्या वृत्तपत्रांनी घेतली. हे पाहून देहूतील साकोरे शिक्षण संस्थेचे प्रमुख साकोरे यांनी त्याला बोलावून घेतलं आणि वसीमचा मुलगा आणि मुलीला पुन्हा शाळेत दाखल करून घेतलं. या वर्षीची फी माफ केली आणि पुढील वर्षापासून ते 10वीपर्यंत 50% फी मध्ये शिक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. एवढं सगळं घडलं ते वसीमच्या इमानदारीमुळं. त्याच्या मुलांचं कल्याण झालं म्हटलं तरी वावगे ठरणार नाही.
आनंद वाटतो की शाळेने ते आता जी माझी न्यूज निघली होती 2-3 दिवसापूर्वी, ते न्यूज पाहिल्यानंतर त्यांनी एक निर्णय घेतला आणि त्यांनी मला आज बोलून घेतलं होतं प्रत्यक्ष समोर. मी तिकडे गेल्यानंतर ते म्हणले की तुमच्या पोरांची आम्ही 10वीपर्यंत शाळेचं शिक्षण फ्री करणार आहे म्हणून. तर मला ते प्रामाणिकपणाचं आज फळ भेटलं आहे थोडक्यात आणि मला खूप आनंद वाटलं की आज माझे पोरं परत त्या शाळेत जातील आणि 10वीपर्यंत त्यांची फी. फार माझी परिस्थिती फार बिकट होती. मला असे रोजचे 200-300 रुपये मी कमवणारा माणूस आहे. मला ते फी त्यांची वेळेवर भरता येत नव्हती, त्याच्यामुळं मी ते ह्याच्यानी शाळातनं त्यांना काढलं होतं पोरांना की आपली परिस्थिती वाईट वाईट आहे म्हणलो, आपल्याला नाही जमणार या शाळेत. मी तिथनं ते पोरांना काढलं होतं शाळेत. ती इंग्लिश मिडियम शाळा आहे, ते जगद्गुरू इंग्लिश मिडियम स्कूल आहे.
साकोरे सरांची. त्यांनी मला बोलून ते पोरांसाठी जे केलं की दहावीपर्यंत आम्ही तुमच्या पोरांना फ्रीमध्ये शिक्षण देऊ म्हणून, मला ते खूप आनंद वाटतो.
2 दिवसापूर्वी वसीम शेख यांच्याबद्दल मी थोडीशी माहिती ऐकली. त्यांनी रिक्षा चालवत असताना एका महिलेचे 2.5 ते 3 लाखाचे दागिने परत केले असून अशी चांगली कामगिरी केल्याबद्दल आम्ही त्यांची मुलं सबा शेख व आयन शेख यांना एक वर्षाचं शिक्षण मोफत देऊन पुढील शिक्षणास त्यांना आम्ही मदत करेल. त्यांच्यासारखं बाकीच्या पण रिक्षा चालकांनी मदत करावा किंवा त्यांच्याबद्दल आता काय भावना व्यक्त करायच्या, आता एवढं काय मी सांग. सर, त्यांनी जे आतापर्यंत जे हलाखीचे दिवस काढले, मुलांची फी वगैरे थकीत असते तरी आम्ही त्यांना थोडी सवलत देऊन समजून सांगून आणि एवढे दागिने त्यांचे विसरले तर एखादा त्यांचा दुसरा जर व्यक्ती असता तर ते दागिने परत केले नसते त्यांनी. त्यांची हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी ते दागिने परत केले.
School and the parents are very poor and the father actually runs the rickshaws. And then he was so honest enough that one of the passengers, she kept all her gold ornaments in the rickshaw and she just forgot and she left home. And then suddenly when they saw, and rickshaw bhaiya, he came to know their house, he went to their house and he went and deposited all the gold, whatever he had, to the passengers. And then what I would like to say is that मैं थोड़ा हिंदी में भी शुरू करूँगी यहाँ पे कि ऐसे ईमानदार लोग भी हैं यहाँ पे इस दुनिया में. आजकल की दुनिया में तो इतने ईमानदार लोग तो मिलते ही नहीं हैं. फिर भी एक बेचारा गरीब एक रिक्शा वाला ने ये कुछ सोचा नहीं कि इसके वो बेचारा हमारे स्कूल में पढ़ता है, फीस भी उनकी बहुत तंगी रहती थी भरने के लिए, बच्चों के भी बहुत क्या मेहनत करके पढ़ाते हैं बच्चे, अभी तक तो इतना दे नहीं पा रहे अपने माँ बाप को या टीचर्स को. फिर भी हमारे सर ने ये उम्मीद करके हमने वो बच्चों को फ्री शिप दे दिया है. हम हमारी तरफ से तो पूरी कोशिश करेंगे, लेकिन माँ बाप की तरफ से वो कोशिश करते हैं, हमारे टीचर्स की तरफ से हम भी कोशिश करेंगे, लेकिन बच्चों को भी थोड़ा हमारा साथ देना पड़ेगा. तो ये सब करेंगे तो चारों तरफ से बच्चों को भी एक बैलेंस हो जाएगा, टीचर्स भी एक साइड से, पेरेंट्स भी एक साइड से, टीचर्स भी पढ़ाएंगे, पेरेंट्स को भी देखना पड़ेगा कि क्या पढ़ाई चल रहा है, 15 दिन में एक बार आके देखो, हमसे आके पूछो, तो ताकि ये बच्चे भी थोड़ा सुधर जाएंगे और पढ़ाई में थोड़ा उम्मीद हम भी रखते हैं. तो इस बात से मैं बहुत बहुत शुक्रिया करूँगी वो पेरेंट्स को and thank you very much.
प्रतिनिधी रमेश कांबळे, NTV news, Dehegaon.